अतिवृष्टी नुकसानीबाबत महाराष्ट्र सरकारकडून केंद्राकडे अद्याप कोणताही प्रस्ताव नाही. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची लोकसभेमध्ये माहिती. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसंदर्भात केंद्राला अहवाल पाठवलाय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर प्रस्ताव पाठवल्यानंतरच केंद्रीय पथकाकडून पाहणी, मदत व पुनर्वसन विभागाचं स्पष्टीकरण. शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीसाठी समिती गठीत. 5 सदस्यीय चौकशी समिती अनुदानाच्या विनियोगाची चौकशी करणार, 60 दिवसात अहवाल सादर करणार. जिल्हा परिषदेच्या आधी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता. राज्य निवडणूक आयोगानं 4 डिसेंबरला बोलावली महापालिका आयुक्तांची बैठक. 15 ते 20 डिसेंबर दरम्यान महापालिका निवडणुका जाहीर होण्याचा अंदाज. निवडणुका पुढे ढकलण्याच्या निर्णयावर निवडणूक आयोग भूमिकेवर ठाम. नेत्यांना काय वाटतं यापेक्षा कायदा महत्वाचा, निवडणूक आयोगाकडून स्पष्ट. तर निवडणुका लांबल्यानं मुख्यमंत्र्यांसह अनेक नेत्यांनी नाराजी केली होती व्यक्त. मुख्यमंत्री फडणवीस आणि संजय राऊतांची भेट, दोघांमध्ये 20 मिनिटं चर्चा. खासगी कार्यक्रमादरम्यान दोघांची भेट झाल्याची माहिती. मुख्यमंत्री फडणवीसांकडून राऊतांच्या तब्येतीची विचारणा. नागपुरात हिवाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला. 8 ते 14 डिसेंबर दरम्यान हिवाळी अधिवेशन. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय. रविवारी सुद्धा अधिवेशनाचं कामकाज सुरू राहणार. बोगस IAS कल्पना भागवतचे अनेक कारनामे समोर. राज्यसभा पद्मश्री मिळवून देते असं म्हणून अनेक नेत्यांची फसवणूक. Nagpur विद्यापीठाच्या माजी कुलगुरूंसह कल्पनाच्या संपर्कात असलेल्या 28 जणांना पोलिसांची नोटीस. खासदार नागेश आष्टीकरांनी कल्पना भागवतला 1,45,000 रुपये दिल्याचं समोर. आष्टीकर आणि बोगस अधिकारी कल्पनाचे चॅट्सही व्हायरल. आईच्या उपचाराचं कारण सांगत कल्पनानं पैसे उकळले. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भूमिगत बोगद्याच्या कामाचा शुभारंभ. TBM launching कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे एकत्र. दक्षिण मुंबईतील प्रवास होणार सुपरफास्ट. Sindhudurg आतील सावंतवाडी राडा प्रकरणात भाजपा आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल. भाजपच्या फिर्यादीनुसार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब, नीता कविटकर यांच्यासह 20 ते 25 जणांवर गुन्हे.